कसे काय मंडळी, तर आज इल्लो माझ्या आत्याचो मुलगो घराकडे आणि तो असा एका हॉटेलमध्ये शेफ. तर म्हणालो तुमका देते काहीतरी एकदम जबरदस्त बनवून, आणि तो सुद्धा एकदम स्टायलीतच काय काय करी होतं. मग मी पण घरात गेले आणि म्हटलं एका जरा मदत करूया, तर सांगल्यान पळपाट घेऊन ये. पळपाट लाटणी आणून दिले आणि बोललो येताना एक ताट घेऊन ये. मग मी पण माझी थोडी कला दाखवली आणि ताट आणून त्याच्याकडे दिलंय. तर मस्तपैकी त्यांनी अशा प्रकारे ना लाटूक चालू केले आणि चिकाटता कामा नये ना म्हणून मी एका ताटात अशा प्रकारे पीठ पसरवून घेतलंय. तर आमका जरा जमा नाही होता, म्हटलं जरा बहिणीची मदत घेऊया, कारण त्याचा काम जरा असा एकदमच फास्ट. तर बघता बघता आम्ही असे बेस म्हणजे छोटे छोटे पुरिये करून घेतलो आणि सगळे टोटल एवढे पुरिये जमा झालेले. तर मगाशी ना चिकन त्यांनी मॅरिनेशन करून ठेवलेल्यानच. तर व्लॉग चॅनलवर इल्लेलो असलं तर तुम्ही जाऊन नक्की बघा. तर अशा प्रकारे चिकन मॅरिनेशन करून झाल्यानंतर आम्ही त्याका ना सॉते करून घेतलो आणि पीठ शिवरलेले तरी पण मैदा असल्यामुळे तो चिकाटलो. मग मी पण एक पुरी हातात घेतली आणि आतमध्ये अशा प्रकारे सोडले आणि काढून झाल्यानंतर ना त्याका अशा प्रकारे लाटणीच्या सहाय्यानं त्यांनी शेप दिले आणि त्याचा शेप अशा प्रकारे रेडी झालो आणि तो एकच नंबर वाटवतो. मग काय आईची थोडी मदत घेतलो. आईक म्हटलं जरा कोशिंबीर म्हणजे सलाड बनव.